नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवून फसवणूक करणाऱ्या एजन्सींच्या आणि कंपनींच्या निविदा प्रक्रिया रद्द करा. सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांची राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांकडे मागणी. शासकीय जाहिरात प्रसारणाच्या कामासाठी भाडेतत्वावर घेतलेली वाहने परवानाधारका नसल्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवून फसवणूक करणाऱ्या एजन्सींच्या आणि कंपनीच्या निविदा प्रक्रिया रद्द करून त्यांना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून दोषींवर अतितात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी वेलंग तालुका कोरेगाव येथील सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी केली आहे. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आणि मुख्य सचिव यांच्याकडे सुतार यांनी मंगळवारी दुपारी 1:30 वाजता रीतसर तक्रार केली आहे. त्यांनी आपल्या तक्रारीमध्ये म्हटले आहे की शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्य नागरिकांना व्हावी यासाठी निविदा प्रक्रियेच्या माध्यमातून नियुक्त केलेली एजन्सीमार्फत जेव्हा जेव्हा शासकीय जाहिरात प्रसारणाचे कामासाठी मोबाईल व्हॅन भाडेतत्वावर घेतली वाहने ही परवानधारक नसल्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवून फसवणूक करणाऱ्या एजन्सींची संपूर्ण निविदा प्रक्रिया रद्द करून त्यांना मदत करणाऱ्या विविध स्तरावरील शासकीय अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून दोषींवर अतितात्काळ कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी सुतार यांनी केली आहे. कोणत्याही सार्वत्रिक निवडणुकीवेळी जाहिरात प्रसारणाचे कामासाठी वाहनाला परवानगी देताना संबंधित वाहनाच्या सर्व आवश्यक कागदपत्रांची तपासणी करणारी यंत्रणा निवडणूक विभागातर्फे शासकीय जाहिरात प्रसारणाचे कामासाठी नियुक्त केलेल्या एजन्सींच्या माध्यमातून भाडेतत्वावर घेतलेल्या वाहनांच्या कागदपत्रांची कसलीही तपासणी न करता गांधारींची भूमिकेतून राहून आर्थिक हितसंबंधातून काम करत आहे का याची माहिती राज्य निवडणूक आयोगाने लेखी स्वरूपात द्यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी दत्तात्रय सुतार, सामाजिक कार्यकर्ता. मी काल जिल्हाधिकारी यांना निवेदन, राज्य निवडणूक आयोग यांना. मी दत्तात्रय सुतार, सामाजिक कार्यकर्ता. मी काल जिल्हाधिकारी यांना निवेदन, राज्य निवडणूक आयोग यांना एक पत्र तक्रार अर्ज दिलेला आहे की ज्या प्रसार आणि प्रचार करण्यासाठी EVM machine आणि ECC पॅट या मशीन ज्या जसं दाखवण्यासाठी प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी ज्या शासनाने नेमलेल्या आहेत, त्या शासकीय सर्व निवडणुकीसाठी नेमलेल्या वाहनांना फिटनेस परवाने नाही आहेत. चॅशीवर ह्या ज्या गाड्या जे गुड्स कॅरियरच्या गाड्या आहेत त्यांना चॅशी काढून त्याच्यावर ते यंत्रणा बसवलेली आहे. अशा बेकायदेशीर गाड्या वापरत आहेत. तरी त्या गाड्यांची सर्व चौकशी करण्यासाठी मी मुख्य निवडणूक आयोग, सचिव यांना सर्वांना मी निवेदन काल पाठवलेला आहे आणि जिल्हाधिकारी यांनाही काल दिलेलं आहे निवेदन. आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने सर्वांनी चौकशी करून, त्या अधिकाऱ्यांनी चौकशी करून संबंधित गाड्या बेकायदेशीर असून त्या निलंबित कराव्यात व संबंधित अधिकारी डोळे झाकून गांधारीच्या भूमिकेत राहून काम करत आहेत, त्यांच्यावर कारवाई करावी, याबाबतचे निवेदन मी काल दिलेलं आहे.